दोन लक्षवेधी क्लब करण्यात आलेल्या होत्या. मी माननीय मंत्री महोदयांचे आभार मानतो की अतिशय सकारात्मक त्यांनी उत्तर एका विषयातलं दिलेलं आहे. काय झालं आहे अध्यक्ष महोदय, 20-22 वर्षापूर्वी 1400 पैकी 850 लोकांना निष्कासित केलं, भाड्यावर बाहेर पाठवलं. ते बाहेर पाठवताना दादागिरी झाली, दमदाटी करून बाहेर पाठवलं गेलं. ते निष्कासित करताना काही लोकांनी पैसे कमवले. 20-20 वर्ष भाडं मिळालं नाही, लोक पुन्हा आले आणि पुन्हा येताना सुद्धा त्याच लोकांनी पुन्हा त्यांच्याकडून पैसे कमवले.
प्रश्न घ्या,
याच्या संदर्भातली माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आता काय झालेलं आहे, जे लोक गेले ते पुन्हा येऊन त्यांनी झोपड्या बांधल्या. पूर्वी जी वस्ती होती गलिच्छ वस्ती, त्याच्यापेक्षा अधिक गलिच्छ आता झालेली आहे. अतिशय अडचणी त्या ठिकाणी आहेत, सुविधा मिळत नाहीत, शौचालय खराब झालेली आहेत, C1 declare होऊन त्या तोडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये लोक राहतात, पाण्याच्या लाईनी नाहीत तिकडे, सिवरेज लाईन ओव्हरफ्लो होत आहेत. अध्यक्ष महोदय, असंख्य पत्र लिहिली, महानगरपालिकेचा प्लॉट, महानगरपालिकेच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी आम्ही पत्र देतो, आमदार निधी देऊ करतो, परंतु महानगरपालिका SRA कडून NOC मागते.
प्रश्न घ्या, चला प्रश्न घ्या,
SRA म्हणते आम्ही NOC देणार नाही, थेट उत्तर देते की उत्तर देणार, NOC देणार नाही. त्यामुळे नागरी सुविधा पुरवणं ही सुद्धा महानगरपालिकेचं कर्तव्य आहे, शासनाचं कर्तव्य आहे. आणि त्या नागरी सुविधा देण्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाला आदेश देण्यात येणार का की महानगरपालिकेला NOC द्यावी, जेणेकरून त्या ठिकाणच्या सुविधा पुरवण्यात येतील?
चला मंत्री महोदय. नाही, आता
अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये नाही, नक्कीच डिमॉलिशन झालं, स्कीम सुरू नाही होऊ शकली.
त्यांचं नाव होतं म्हणून त्यांना दिलं.
त्यानंतर जे काही Slum ड्वेलर्स होते त्यांना पुन्हा तिथे येऊन नाईलाजाने त्यांना झोपडी त्यांना तिथे बांधावी लागली, त्यांचं घर त्यांना तिथे बांधावं लागलं.
थोडक्यात मंत्री महोदय.
अशा वेळेस तिथल्या सुविधा उपलब्ध करून देणं ही प्रशासनाची अर्थात जबाबदारी आहे, शासनाची जबाबदारी आहे. आणि अशा वेळेस परंतु NOC देत असताना नक्कीच कुठल्या कुठल्या अटीशर्तीच्या अंतर्गत NOC वगैरे द्यावी या संदर्भातली एक बैठक आयोजित करण्यात येईल. माननीय गृहनिर्माण मंत्र्यांच्या सोबत बैठक लावण्यात येईल, परंतु मग 7 दिवसाचा अवधी न घेता माननीय अध्यक्ष महोदय 15 दिवसाच्या आतमध्ये बैठक घेण्यात येईल.
या.